विद्यार्थी मित्र हो नमस्कार. infinity अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता गॅझेटेड प्रिलिमची जाहिरात प्रसिद्ध झाली, ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे आणि ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये आल्यानंतर 28 एप्रिलला आपली पूर्व परीक्षा जे आयोगाने आधी टेंटेटिव्ह वेळापत्रक टाकलं होतं ते आता कन्फर्म झालेले आहे 28 एप्रिल. मग आता बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न असा आहे की 28 एप्रिलला जर पूर्व परीक्षा होणार आहे तर मी आता अभ्यासाला लागलो, मला आधी मी काहीच केलेलं नाहीये, मी आधी कधीही परीक्षा दिलेली पण नाहीये, तर माझी तयारी होईल का? किंवा मी आधी एक अटेम्प्ट दिलाय, हा माझा दुसरा अटेम्प्ट आहे, मग आता मी या परीक्षेच्या तयारीला लागलो तर मला हा सगळा सिलेबस जो आहे हा सिलेबस पूर्ण करणं शक्य आहे का? तर यस, शक्य आहे. हो, हे होऊ शकतं जर प्रॉपर प्लॅनिंग आपलं असेल तर आपल्याला हे साध्य आहे. मग नेमका अभ्यास काय आहे? तर नेमका अभ्यास आहे जीएस आणि जीएसच. <laughs> ठीक आहे, कारण सीसॅट जो आहे या परीक्षेमधला CSAT civil services aptitude test हा सीसॅटचा जो सिलेबस अभ्यासक्रम आहे की पेपर 2 जो आहे हा आता केवळ आपल्याला क्वालिफाईंग करण्यात आलेला आहे. म्हणजे इथं 200 पैकी केवळ 67 मार्क पडले की आपण सीसॅट क्वालिफाय होतो आणि कोणीही डिस्क्वालिफाय होताना बघायला मिळत नाही. परंतु काही विद्यार्थी मात्र सीसॅट मध्ये डिस्क्वालिफाय झालेले मला बघायला मिळाले मागच्या वर्षी, तर त्यांच्यासाठी मी वेगळा व्हिडिओ सीसॅटचा केला की काय केलं म्हणजे आपण 100% सीसॅट क्वालिफाय होणार. हा व्हिडिओ तुम्ही नंतर बघून घ्या. आता जीएसचं जे स्वरूप आहे पेपर 1, ज्याला आपण जनरल स्टडीज असं म्हणतो, यामध्ये नेमका अभ्यास काय आहे? तर यामध्ये नेमके अभ्यास विषय काय आहे? तर यामध्ये आहे हिस्ट्री, त्यानंतर जॉग्राफी, त्यानंतर polity, economics, general science, environment आणि करंट अफेअर्स हे आपल्याला अभ्यास विषय तिथं अभ्यासायचे आहेत. मग यासाठी आपलं पहिलं काम असणार आहे, ते पहिलं काम PYQ अनालिसिसचं असणार आहे. हे PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आपण घ्यायचे आणि त्याचं विश्लेषण करायचं. आता हे काम तुमचं आम्ही केलेलं आहे, तुमच्या वतीने हे काम आम्ही सोपं केलंय. PYQ अनालिसिसचं लॉजिक की नावाचं पुस्तक infinity अकॅडमीचं पब्लिश झालेलं आहे. हे पुस्तक तुम्ही आजच मागून घ्या. त्यासाठी ड्रीम पाथ हे जे पुस्तकाचे डिस्ट्रीब्युटर्स आहेत त्यांच्याशी संपर्क करा. त्यांचा पुण्यातला पत्ता आहे मानकरवाडा, पत्र्यामारुती चौक, नारायणपेठ, पुणे. हे पुस्तक या नंबर जे दिसतंय तुम्हाला या नंबरला संपर्क करा. हे ऑनलाईन घरपोच सुद्धा तुम्ही मागवू शकता. ठीक आहे, तर जीएस ला नेमका अभ्यास काय करायचा असतो हे जर आपण बघितलं तर जीएस मध्ये एकूण 100 प्रश्न असतात आणि ह्या 100 प्रश्नामध्ये कोणत्या विषयाला किती महत्व आहे ह्याचा सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ तो आवर्जून बघून घ्या जीएसचा. ठीक आहे, मग आपल्याला कळतं की आपल्याला सगळ्या विषयाला समान महत्व देऊन या जीएस मध्ये चांगला स्कोअर करायचा आहे. मागच्या वर्षीचं कट ऑफ काय सांगतं तर मागच्या वर्षी साधारणतः सिव्हिलचा कट ऑफ 50 लागला आणि राज्यसेवेचा लागला 108. कारण का रे बाबा, सिव्हिलच्या जागा परत वाढून आल्या, याही वर्षी वाढून येतील, काळजी करू नका.
राज्यसेवेचा 108 लागला कारण त्या विद्यार्थ्यांचा अभ्यास तेवढा आहे, आपण पहिल्यांदाच दिली होती, ठीक आहे. पण तरी सुद्धा गाफील राहायचं नाहीये, चांगली तयारी करायची आहे आणि तयारी करत असताना परीक्षेच्या प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला ही काळजी घ्यायची आहे आणि आपलं टाइम मॅनेजमेंट हे आपल्याला व्यवस्थित करायचं आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण नेमकं काय करतो, त्यातल्या आपल्या प्रायोरिटीज काय आहेत, आपल्या प्रायोरिटीज या केवळ आणि केवळ या स्टडी याच गोष्टीला असल्या पाहिजेत. ठीक आहे, मग स्टडी अँड मोर स्टडी हेच आपलं प्लॅनिंग असलं पाहिजे. इथून पुढे येणारी लग्न, इथून पुढे असणारे मित्रांचे वाढदिवस, इतर कार्यक्रम हे आता स्किप करायचे आणि केवळ आपला अभ्यासाला फोकस करायचा आहे. ठीक आहे, मग हे जर केलं तर नक्की आपलं टाइम मॅनेजमेंट चांगलं ठरेल, कारण वेळ जे एकदा गेलेली आहे ते परत कधी येत नाही. 2024 मध्ये आपल्याला अधिकारी व्हायचं असेल तर आपल्याला हे करावंच लागणार आहे. ठीक आहे, त्यासोबत आणखीन काही गोष्टी आहेत तर फोकस एरिया परत एकदा आपला येईल तो आता इथून पुढे फक्त प्रिलिम्स वरती, प्रिलिम्स मध्ये असणारे जीएस वरती, जीएस मध्ये असणाऱ्या त्या सगळ्या सब्जेक्ट्स वरती. ठीक आहे, मग हे जे काही सब्जेक्ट्स हे नॉन टेकचे सगळे सब्जेक्ट्स आहेत, हे नॉन टेकचे सगळे सब्जेक्ट्स आपल्याला चांगल्या पद्धतीनं तयार करावे लागतील. मग यासाठी कोणती बुकलिस्ट आहे, बुकलिस्टचा सुद्धा सेपरेट व्हिडिओ माझा आहे, तो तुम्ही आवर्जून बघून घ्या आणि फोकस जो आहे हा जीएस वरती ठेवा. बऱ्याच विद्यार्थ्यांना सीसेट वरती पेपर काढण्याची सवय होती, सवय आता बदलायची आणि जीएसच्या अभ्यासाला लागायचं आहे. ठीक आहे, यशाचा राजमार्ग, हा यशाचा राजमार्ग आपल्याला परीक्षेची एक्झाम स्कीम काय आहे तर ही एमसीक्यू टाईपची परीक्षा आहे, मल्टिपल चॉईस म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. मग आपण जास्तीत जास्त PYQ सोडवणे आणि जास्तीत जास्त MCQ सोडवणे हा इथं यशाचा मार्ग आहे. चांगल्या नोट्स प्रिपेअर करणे, नोट्सचा चांगली रिव्हिजन करणे आणि 28 एप्रिलला एकदम कॉन्फिडेंटली पेपरला सामोरं जाणे आणि मग आपण हा पेपर जिंकणे हाच यशाचा राजमार्ग आहे. यासाठी infinity अकॅडमीच्या माध्यमातून MPSC prelims batch, special prelims batch 7 जानेवारीला सुरू होते. महाराष्ट्रातील one of the best faculties इथं आपल्याला मार्गदर्शनासाठी, हो, जे नॉन टेकच्या सगळ्यात चांगल्या फॅकल्टी महाराष्ट्रातल्या इथं उपलब्ध झालेल्या आहेत. बॅचच्या अधिक माहितीसाठी infinity academy, Mankarwada, Patrewal चौक, नारायणपेठ, पुणे इथे व्हिजिट करा किंवा 96 99 89 70 70 788 781 14 11 या नंबरला संपर्क करा. गिरीश सरांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला प्री आणि मेन्स दोन्हीमध्ये यश नक्की सुनिश्चित करता येईल या बॅचच्या माध्यमातून. ठीक आहे, यामध्ये या सगळ्या फॅकल्टीज आपल्याला वेळच्या वेळी काय करायचं आहे काय करायचं नाही हे सांगतील, कारण या बॅचला नाव दिलेलं आहे संकल्प बॅच. याचं दुसरं पर्व सुरू झाले, ऑलरेडी एक बॅच फुल आहे, त्यामुळे 2.0 आपण सुरू केले. तर बॅचच्या फीज या आहेत, ऑफलाईनची 12,999, ऑनलाईनची 6,999 माफक फी आहे. हे PYQचं पुस्तक, यामध्ये history, geography, polity, economics, general science, environment, current affairs हे सगळे विषय सविस्तरपणे विश्लेषण दिलेले आहेत. मुद्दामून नाव PYQ analysis logic की असं ठेवलेलं आहे. ठीक आहे, तुमच्या MES विद्यार्थ्यांसाठी तर हे पुस्तक अगदी मस्ट आहे, मस्ट. ठीक आहे, हे पुस्तक वाचायचं आणि मग पुढचा अभ्यास ठरवायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेची तयारी करत असताना आपण infinity अकॅडमीच्या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, कारण आता या MES प्रीच्या बाबतचे महत्वाचे व्हिडिओज इथं पब्लिश होत आहेत, त्यासाठी बेल आयकॉन सुद्धा क्लिक करून ठेवायचं आहे. 1,80,000 लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे. ठीक आहे, त्यासोबत infinity अकॅडमीचं ऍप 50,000 प्लस लोकांनी डाउनलोड केले, तुम्ही सुद्धा मागे राहू नका, लगेच ऍप डाउनलोड करा आणि infinity अकॅडमीचे जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत त्याला नक्की जॉईन करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, आपले जे फेसबुक पेज आहे, युट्यूब पेज आहे, इंस्टाग्राम पेज आहे, याला सुद्धा नक्की लाईक करा. चांगली तयारी करण्यासाठी तुम्हा सगळ्यांना infinity अकॅडमीकडून माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. I will study, I will win. Thank you.